माझी विरोधी उमेदवाराला माझी पण आणि तुमची पण, तुम्ही पण एक माहिती विचारा की डिंभ्याला होणाऱ्या बोगद्याचा तुम्हाला तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे, एवढंच विचारायचं. सज्जन आहे सगळं. पाठिंबा आहे का विरोध आहे? कारण डिंभा करणारे लोक म्हणजे कालवा करणारे लोक तिकडे नगर जिल्ह्यात बसलेत, चिंता इकडे आपल्याला लागून राहिली आणि त्याच्या माध्यमातून मग काही निर्णय आपल्याला करायला लागले आणि ते निर्णय करायला लागल्यामुळं आजची निवडणूक ही थोडीशी वेगळी झालेली आहे. आपली लढाई समोरच्या उमेदवाराशी नाही, आपली लढाई पवार साहेबांशी नाही, आपली जी लढाई आहे ती आपली लढाई या पाण्याशी लढाई आहे आणि त्या बोगद्याशी लढाई आहे. आणि हा प्रश्न आपल्याला भविष्य काळात सोडवायचा आहे आणि त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची साथ आणि सहकार्य पाहिजे, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.